सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंच्या जीवनावर आधारित कादंबरीचं अभिवाचन सादर करते. मरुभूमी राजपुताना या पहिल्या प्रकरणाने आज श्री गणेशा करूया. मरुभूमी राजपुताना. साधारण पंधराव्या शतकातील राजपुताना म्हणजे आजचं राजस्थान. राजपुताना म्हणजे राजांचे पुत्र, राजांचे वंशज यांची जनपदे असलेला प्रदेश. उत्तरेकडे सिंध प्रांत, पूर्वेकडे अवंतीनगर आणि दक्षिणेकडे नर्मदा काठाच्या सौराष्ट्रापर्यंत सीमा असलेले हे राजपुताना अनेक लहान मोठ्या जनपदांमध्ये विखुरलेलं होतं. एका बाजूस तप्त वाळवंटी मरुस्थळ असलेला मारवाड प्रदेश, तर दुसऱ्या बाजूला डोंगराळ दुर्गम घनदाट जंगलांचा मेवाड. उत्तर आणि वायव्य दिशांनी चाल करून आलेल्या अनेक सुलतान यवनांचं आक्रमण राजपुतान्यांचं हेच शूर राजपूत राजे झेलीत होते. काही स्वतःस सूर्यवंशी म्हणजे प्रभू रामचंद्रांचे वंशज मानित, तर काही आपण चांद्रवंशी, तर काही स्वतःस यदुवंशी कृष्णाचे वारसदार समजत. या भूमीत अनेक सामर्थ्यशाली राजांचा उदय झाला. मेवाडमध्ये राणा लाखाजी, राणा कुंभासारख्या सामर्थ्यवान राजांनी अनेक परकीय आक्रमणं परतवून लावत चितौडगड येथे स्वतःचं सामर्थ्यशाली राज्य प्रस्थापित केलं. पुढे अनेक वर्ष राणा कुंभांच्या वंशजांनी मेवाडची भूमी आपल्या पराक्रमाने अबाधित राखली. मेवाडमध्ये शिसोदिया वंशज राजे आणि मारवाडमध्ये राठोड अशी राजपुतान्यांची दोन महत्त्वाची केंद्र बनली. या दोन केंद्रांमध्ये जसे कधी काळी वैरभाव निर्माण झाले, तर काही राजांनी या दोहोंमध्ये कधी काळी सोयरीक जुळवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. याच प्रयत्नातून अनेकदा युद्धाच्या ठिणग्या उडाल्या, तर कधी त्यातून अनेक नवनवीन राजनगरांचा उदय झाला. याची सुरम्य कथा सुरू होते ती मेवाडच्या महाराणा लाखाजीपासून. त्याचं झालं असं, मेवाडचे महाराणा लाखाजींचे पुत्र कुंवर चुडाजी यांच्या विवाहासाठी मारवाडचे राजकुमार रणमल या रणमल यांनी आपल्या भगिनीचा प्रस्ताव आणला होता. मात्र नियतीला काही वेगळंच अपेक्षित होतं.
विवाह निश्चित करण्यासाठी जेव्हा राजकुमार रणमल स्वतः मेवाडच्या राजदरबारात आले, नेमके त्या क्षणी कुंवर चुडाजी उपस्थित नव्हते. आपल्या पुत्राच्या विवाहाकरिता प्रस्ताव आलेला पाहून राणा लाखाजींनी आपली श्वेत दाढी कुरवाळीत विनोदाने म्हटलं, आम्हीही आता तरुण असतो आणि आमच्या दाढीचे केस तेव्हासारखे काळे भोर असते तर आम्हीच हा प्रस्ताव मान्य करून बोहल्यावर चढलो असतो. मात्र याच विनोदाची वार्ता जेव्हा कुंवर चुडाजींच्या कानावर गेली तेव्हा त्यांनी आपल्यासाठी आलेला हा विवाह प्रस्ताव अस्वीकार केला. विनोदबुद्धीने का होईना, पण आपले पिता राणा लाखाजी स्वतःसाठीच हा विवाह प्रस्ताव मान्य करायच्या विचारात होते. त्यामुळेच मारवाडची राजकुमारी आता माझी माता होण्यासच योग्य आहे असं कुंवर चुडाजींना वाटू लागलं होतं. कुंवर चुडाजींच्या या निर्णयावर त्यांचं मन वळवण्याचा राणांनी खूप प्रयत्न केला, परंतु त्यांनी आपला हट्ट सोडला नाही. उलट आपल्या पित्यानेच मारवाडच्या राजकुमारीशी विवाह करावा अशी गळ घातली. मात्र त्यावर मारवाडचे राजकुमार रणमल यांनी एक शंका उपस्थित केली. राणांचे पुत्र चुडाजी युवराज आहेत, मग पुत्राऐवजी मी जर त्याच्या पित्याशीच माझ्या भगिनीचा विवाह संपन्न केला तर मग माझ्या भगिनीची आणि राणाची संतती मेवाडची उत्तराधिकारी होणार नाही. ही अडचण कळताच राजकुमार चुडाजींनी मोठ्या त्यागाने प्रतिज्ञा केली की मी अथवा माझी संतती कधीच मेवाडच्या राज्यपदी बसणार नाही. अशा प्रकारे आपल्याच पुत्राच्या या त्यागामुळे मेवाडचे महाराणा लाखाजी आणि मारवाडच्या राजकुमारी हंसादेवी यांचा विवाह संपन्न झाला. कालांतराने त्या उभयतांचे पुत्र मोकलजी मेवाडचे म्हणजे चितौडगडचे राणा झाले आणि राणाचे पुत्र चुडाजी राहिले फक्त मेवाडचे रक्षक. नियतीच्या या खेळामुळे सिंहासन प्राप्त झालेले राणा मोकलजी हळूहळू आपले मामा मारवाडचे राजे रणमल यांच्या पूर्णपणे कह्यात गेले. राजे रणमल यांना आपल्या भाच्याच्या मार्गात चुडाजींच्या रूपाने असलेला हा काटा कायमचा दूर करायचा होता. त्यामुळे चुडाजींना संपवण्यासाठी कटकारस्थाने ते करू लागले. या कटाचं फलित म्हणून एक दिवस त्यांनी चुडाजींना मेवाडमधून हद्दपार केलं.
अशा प्रकारे मेवाडच्या या शिसोदिया राजसिंहासनावर आता मारवाडचे राठोड अधिकार गाजवू लागले. मात्र शूर चुडाजी गुप्तपणे आपल्या सैन्याची जमवाजमव करू लागले. योग्य संधी मिळताच त्यांनी राणा रणमलवर हल्ला चढवला. रणमल युद्धात मारले गेले, मात्र त्यांचा एक पुत्र जोधजी पळून मारवाड राज्यात पोहोचला. याच जोधजींनी पुढे आपल्या नावाने जोधपूर नगराची रचना केली. राजे जोधजींनी वसवले ते जोधपूर आणि त्यांचा चतुर्थ पुत्र दुदाजी यांनी नव्याने मेडता नगरीचा पुनरुद्धार केला. हीच मेडता नगरी पुढे राजे दुदाजी राजे दुदाजी राव यांची सामर्थ्यशाली आणि संपन्न नगरी बनली. राजे दुदाजीपासून मेडतिया वंशाची सुरुवात झाली. त्यांचे वंशज मेडतियाचे राठोड म्हणून ओळखले जाऊ लागले. मेडतियाचे राठोड हे राजपुतान्यातच नव्हे तर संपूर्ण भारतवर्षात पराक्रमी राजे म्हणून नावाजले जाऊ लागले. त्यामुळेच जोधपूर राज्यापासून जवळ असूनही मेडता नगरीचं वेगळंच महत्त्व आणि दरारा अखंड राजपुतान्यात होता. इसवी सन बाराशे ते पंधराशे मधला तो काळ मोठा धामधुमीचा होता. भारतवर्षावर परकीयांचं आक्रमण सुरू झालं होतं. कधी मुघल तर कधी तुर्क यांच्या सततच्या आक्रमणामुळे तर कधी इथल्या अंतर्गत कलहामुळे अनेक राजे आणि त्यांची जनपदे नेस्तनाबूत झाली होती. दिल्लीचे तख्त आता मुघलांच्या ताब्यात गेले होते. असे असूनही अरब आणि तुर्कस्थानातील अनेक सुलतान दिल्लीवर सत्ता गाजण्यास टपले होते. दुर्दैवाने दिल्लीवरील या प्रत्येक आक्रमणाची झळ प्रत्येक वेळेस राजपुतान्यास पोहोचत असे. त्याचा परिणाम म्हणून राजपुतान्यातील अनेक राज्य मुघलांनी बळकावली होती. काही राजे स्वतःचा स्वार्थ ओळखून आधीच मुघलांना शरण गेले होते, तर काही एकमेकांच्याच जीवावर उठले होते, आपापसात भांडत होते. मात्र या धामधुमीत देखील मेवाड आणि मेडतासारखी काही निवडक राज्य मुघलांना शरण न जाता आपल्या स्वातंत्र्यासाठी अहोरात्र झुंजत होती.
अशा प्रकारे पराक्रमी राजपुतांच्या या राजपुतान्यात सतत उलथापालथ होत होती. कोणी मुघलांचे मांडलिक तर कोणी स्वतःच्याच राज्यात भाऊबंदकी करून सिंहासन काबीज करीत होते. मात्र मेडत्याचे राजे दुदाजींना स्वतःच्या आणि भारतवर्षाच्या स्वातंत्र्याचा अभिमान होता. आपली मातृभूमी अखंड असावी, कुणी परकीय यवनाने स्वारी करून तिचे तुकडे पाडू नयेत, म्हणूनच त्यांची आणि त्यांच्या बांधवांची अखंड झुंज सुरू होती. प्रसंगी आपले प्राण देऊ पण माझ्या मातृभूमीचं रक्षण करू या भावनेने मेवाड आणि मारवाड प्रांतातील अनेक राजे एकत्र आणण्याचं महत्कार्य ते करीत होते. मेवाडचे राणा कुंभा देखील त्याला अपवाद नव्हते. त्यांनीही परकीयांशी अखंड झुंज देत त्यांचा चितौडगड स्वतंत्र राखला होता. यवन असो वा मुघल, ते कुणासही जुमानत नव्हते. पराक्रमी राणा कुंभांनी अनेक छोट्या मोठ्या लढाया आपल्या छातीवर झेलून जवळच्या अनेक राजपूत राजांचं रक्षण केलेलं होतं. त्यामुळेच त्यांचा चितौडगड राजपुतान्यामधील अनेक राजांसाठी प्रेरणास्थान होता. याच आदराच्या भावनेने मारवाडचे राजे दुदाजी देखील त्यांच्याशी सलोख्याचे संबंध ठेवून होते. राजे दुदाजी राजे दुदाजींबद्दल अधिक माहिती आपण घेऊ ती पुढच्या भागामध्ये. आता तुर्तास इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.